बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वरासमृद्धी परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे चा- जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर या प्रगतशील शेतकरी यांनी स्वराज समृद्धीचं जयपूर पिंक या व्हरायटीची लागण केलेली होती आणि आज चाळीत भरून साडेचार ते पाच महिने झालेले. तर जाणून घ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
पोपट बन्सी सरोदे, सरदवाडी जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस एकोणतीस अठरा.
तुम्ही स्वराज समृद्धीचं हे कोणतं बियाणं वापरलं होतं?
जयपूर पिंक वापरलं होतं.
किती किलो बियाणं घेतलं होतं तुम्ही?
स वीस किलो बेणे घेतले होते. तर सहा एकर लागण लागली होती आणि त्याच्यामधून एक पाहिले आपण विकलं.
रोपवाटिका कसं काय बनली होती त्याची उगवण क्षमतेबद्दल?
नंबरचा रोप होतं आणि बाकीच्या जे आपले घरगुती बी लावित होतो ना, तर त्या रो त्याला पीळ पडत्यात, पिवळे पडत्यात, तसं याला रोगराई पडली नाही आणि याला चांगल्या पद्धतीचं रोप आलं होतं एक नंबर.
किती क्षेत्रावर लागण झाली? किती एकर लागण झाली ती?
सहा एकर क्षेत्रावर लागून झाली होती.
आणि तुम्ही रोपवाटिका विकली पण होती म्हणता, रोपवाटिका
विकलं होतं ना? हा, एक पायली रोप विकलं होतं.
आणि उगवण क्षमता चांगली होती.
हा, उगम क्षमता नव्वद पंच्याण्णव टक्के एक नंबर होती.
तुम्ही जी इतर व्हरायटी जे करत होता त्या व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटीमध्ये काय फरक जाणवला?
ह्या वरायटी आणि पहिले जे लावित होते त्याला जास्त प्रमाणात रोग प म्हणजे रोग पडायचे. ह्या याला एक फवारणीमध्ये कांदा आला एक नंबर आमचा.
आणि किती उत्पन्न भेटलं तुम्हाला?
करायची वेळ नाही लागली आम्हाला.
सरासरी किती उत्पन्न भेटलं तुम्हाला
सरासरी उत्पादन अं, चांगलं दोनशे अडीचशे पिशवी निघलं एकरी.
एकरी? तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
आजचे काय मार्केट रेट चालू आहे? मार्केट रेट काय चालू आहे आजचे?
आता मार्केट रेट आता दहा अकरा रुपये. आमचे बारा रुपयांनी कांदे मागितले आणि आम्ही बारा रुपयांनी दिली पी सरसकट.
तुम्ही समाधानी आहात का?
हा, कांदा उत्पन्नाला म्हणजे समाधानी आहेत.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
तर शेतकऱ्यांना ब- स्वरा समृद्धीचे जयपूर पिंक एक नंबर व्हरायटी कांद्याची, ती शेतकऱ्यांनी लावावी.
तुम्ही समाधानी आहात ना याच्यात?
हो, समाधानी आहेत.
धन्यवाद.
मायेचा शृंगार, बाई ही.